नाही नाही काय करणार? मी काय करणार नाही. शासन प्रशासन कर, मी काहीच करू शकत नाहीये. हा, नाही नाही, त्याला सांगायचं, मला नाही सांगायचं. त्याला त्याला सांगायचं.
हॅलो.
हा.
हॅलो.
हा.
राजारामपुरी पोलीस स्टेशनने मला चांगलीच शीख दिली आहे. Kolhapur आपण स्वच्छ ठेवायचा पूर्णपणे प्रयत्न करू ही सर्व.
नवीन जोशात आलेली मुलं काय करतील याचा नियम नाही आहे. अशीच एक घटना समोर येते Kolhapur जिल्ह्यातली राधानगरी पोलीस स्टेशनमधले. या घटनेमध्ये एक युवक अक्षरशः हातामध्ये दांडा घेऊन पोलिसांना शिवीगाळ करताना दिसतोय आणि मला काय फरक पडत नाही, मला काय होत नाही, काय व्हिडिओ करायचा ते कर वगैरे अशा सगळ्या पद्धतीच्या गोष्टी त्यांनी या व्हिडिओमध्ये केल्या. ते रेकॉर्ड झालं, समोर व्हायरल झालं आणि त्यानंतर ज्या वेळेस पोलिसांनी त्याला त्याची सगळी जागा दाखवली त्यावेळेस अक्षरशः हात जोडत याने मला राधानगरी पोलीस स्टेशनच्या पोलीस मंडळींनी खूप चांगल्या पद्धतीनं समजून सांगितलेलं आहे. Kolhapur आपलं शहर आहे, ते स्वच्छ ठेवणं आपली जबाबदारी आहे असं म्हणत त्यांनी या युवकाने आता या पद्धतीनं नांग्या टाकलेल्या आहेत. तर पुन्हा एकदा बघा आणि हा कशा पद्धतीने माज करत होता आणि त्यानंतर पोलिसांनी त्याला खाक्या दाखवत कसा त्याचा उतरवला.
नाही नाही, काय करणार? मी काय करणार नाही. शासन प्रशासन कर, मी काहीच करू शकत नाहीये. हा, नाही नाही, त्याला सांगायचं, मला नाही सांगायचं. त्याला त्याला सांगायचं.
हॅलो.
हा.
हॅलो.
हा.
राजारामपुरी पोलीस स्टेशनने मला चांगलीच शीख दिली आहे. Kolhapur आपण स्वच्छ ठेवायचा पूर्णपणे प्रयत्न करू ही सर्व.